मग मला यार एक गोष्ट सांगा, उद्या लोकांना जॉईन होऊ द्या. परफेक्ट येत आहे ना? ओके. नमस्कार हो, नमस्कार. यार आवाज येतोय का एकदा सांगा यार. आवाज येतोय का यार एकदा सांगा ना भाई, काय म्हणता? येतोय ना? Okay okay okay. नमस्कार भाऊ, आराध प्रो गेमर हॅप्पी सरकार, नमस्कार भाऊ. आपण ना यार लाईक बिक करून या बरं का. आज आपण ना GTA 5 मध्ये ना भाई एक शोरूम बिल्ड करणार आहे, जे की आपण नवीन गेम वगैरे म्हणजे आपल्या स्टोरी मोडसाठी करत नाही का आपण. ओके. आता बघा मोड, मी मोड कसे वापरतो आपल्या गेममध्ये ते सगळे मी तुम्हाला सांगतोय आज. आणि मी अशा प्रकारचे लाईव्ह स्ट्रीम का करतोय माहिती का? कारण मी PC मध्ये मी लॉग इन नाही करू शकत रे. जर का मी लॅपटॉप PC मध्ये माझं चॅनल लॉग इन केलं ना तर चॅनल हॅक होऊन जातं रे, म्हणून मी नाही करत भाई, असा विषय. एंड फिस्ट भाई तू काय करू राहिला रे, असे कसे इमोजी पाठवतो रे भाई तू? हां, थोडं हे आपलं वर्ल्ड ओके. ही बघा आपली फॉर्च्युनर आहे का नाही, क्रेझी गाडी एकदम झकास. काय म्हणता मग रविवार बिवार कसा चालू आहे तुमचा? लाईव्ह स्ट्रीम कशी दिसते भाई ते सांगा बरं एकदा. बरोबर दिसते का थोडंसं, म्हणजे काही लेट वेट येते का काही? हां, एखादी चांगली जागा ना मला शोधावं लागल. जय शिवराय मित्रा, जय शिवराय. मोनिक वाघ एक नंबर भाई. ओके. आता ना आपण एक शोरूम बिल्ड करणार आहे GTA 5 मध्ये. एक सेकंड ना, लोकांना इथं मी एक गोष्ट नाही केली रे. बाकी मी का मोड GTA 5 मध्ये हार्ड असतात. हा भाई लय लय अवघड असतात रे, म्हणजे शिकावं लागतं रे. मला आता 2-1 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ना. हे बघा, तुम्ही बघितली का भाई साहेबांची व्हिडिओ बघितली का आपली GTA 5ची? हां बघा बरं का, हे बघा अशा प्रकारचे दणक्यात असे मोड्स वगैरे टाकतो नाही का बिल्डिंगमध्ये. अजून एक बिल्डिंगमध्ये केलं होतं मी, जे की बघा इकडे आहे ही वाली. ओके, हे पण एक आहे. आणि आपलं जे छत्रपती चौक आहे ना ते हे बघा, हे आहे आपलं छत्रपती चौक. मी नाशिक रोड जेल रोडमध्ये राहतो. अरे भाव एक नंबर भाई. आपण नाही बा, आपल्याला तिकडं काही संबंध नाही बरं का भावा. दर्शन मोरे भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्ट्रीममध्ये. यार मला एखादी चांगली कोण GTA 5 कोणाकडे आहे सांगा बरं यार.
डायमंड कसिनो, डायमंड कसिनो कुठे कुठे गेलं डायमंड कसिनो? ओके हा इकडे. अरे भावा पण इकडे जागा नाही ना रे इकडे चांगलीच. हे डायमंड कसिनो आहे. खूप वेळ लागतात असं. हा भाई लागतो यार, वेळ तर लागतोच. आता बघा आपण जे शोरूम बनवणार आहे ना त्या शोरूममध्ये बघा तुम्ही सांगा मला की आपण शोरूममध्ये काय काय टाकायचं. आणि क्लिअर दिसतंय का रे, म्हणजे असं बरोबर दिसतंय का थोडंसं ते सांगा बरं एकदा, की एकदम थोडंसं एकदम भयंकर दिसतंय, एकदम बेकार दिसतंय, असं काही आहे का? आता रेकॉर्डिंग नाही रे, मी म्हणजे लॅपटॉपमध्ये रेकॉर्डिंग नाही करत ना रे, म्हणून थोडंसं म्हणजे थोडं ब्लर दिसत असेल थोडं, कारण मी मोबाईलने रेकॉर्डिंग करतोय सगळं. एखादी चांगली जागा बघायची रे मला आपल्या शोरूमसाठी. इकडं करायचं का या हायवेला कुठंतरी? येणार ना भावा, त्या नवीन व्हिडिओचीच तयारी चालू आहे यार, नवीन व्हिडिओचीच तयारी चालू आहे भाऊ. त्याच्यासाठी शोरूम बिल्ड करायचं आहे ना रे, शोरूमसाठी जागा शोधणं चालू आहे. ही जागा मस्त आहे रे, हे बघा ही जागा कशी सांगा बरं. इथं पण नाही यार, इथं ना लोक येणं जाणं करत असतात. अरे इंस्टाग्रामला मेसेज करत तुम्ही यार, काय माहिती कोणी मेसेज. सिटीमध्ये करू का? सिटीमध्येच ट्राय करत होतो मी, पण सिटीमध्ये पण चांगली जागा भेटली नाही ना रे मला, असा विषय. अशा प्रकारची ज्या पार्किंग असतात ना रे, इथं मजा येते बरं, इथं भारी जमल नाही का शोरूमला. मला पण एक्सप्रेशन आहे GTA San Andreas. अरे भाऊ एक नंबर आहे. अरे मी माहिती का 2-3 वर्ष आधी करायचो GTA San Andreasचे काही असं जे असतात ना, इथं बनवायचं का शोरूम इथं असं डबल फ्लोअरचं बनवू नाही का आपण, म्हणजे कसं खालच्या बाजूला पार्किंग वगैरे असेल. बघा हे माणसाचे पार्किंग लावतील इथं. कुठे राहतो लाईव्ह चॅटमध्ये? हाय भाऊ, अरे नमस्कार भाऊ, धनंजय भाऊ. कुठे राहतो? मी भाऊ नाशिकला राहतो, नाशिक. आपण नाशिककर. ये कधी नाशिक फिरायला, बिबट्याला भेटवतो मी तुला. बिबट्या भाऊंचा सध्या नाही, बिबट्या नाही रे भाई, ते काय नवीन काय तरसचा विषय चालू सध्या नाही का. अबे यार मला जागा सांगा रे भाई, जागा नाही भेटू राहिली इथं. इथं काय सिक्रेट गुफा आहे भाई इथं तर. भेंडी, अरे हा रस्ता असा आहे का इकडं? हे मी पहिल्यांदा बघतो यार हे. काय रे दिसत नाहीये. हा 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 दिसतंय दिसतंय. बोलत जा यार, बोलत जा भाई, मला बोर होतं बरं का. बोलत जा काहीतरी, मला पण बोलायचं आहे.
एक जागा मला भेटली होती रे, इकडं होती कुठंतरी ती जागा नाही का. हां, हे बघा, हे जे स्टेडियम दिसतंय ना समोर, सर्व्हर नाही बनवते बाबा, सर्व्हर वगैरेचं नाही सध्या. मी हे करतो, ग्राफिकचा मोड टाकलाय ना, मग ग्राफिक्स मोड टाकलाय आपण. हे बघा इथं मस्त आहे यार. हे बघा इथं ही जागा कशी आहे ही, किंवा आहे ना इथं पण आहे बघा, पण इथं गाड्या लागलेल्या आहे रे. नको इकडं नाही ना गाड्या येणं जाणं करतात. एक विचार आहे, इथं करू आपण तो. ओके, इथं चला मग यार बांधकाम करायला सुरुवात करूया. या आपली फॉर्च्युनर आहे. ग्रँड आरपीचा विषय काय भाऊ माहिती आहे का? ग्रँड आरपीमध्ये ना भाई ओरिजिनल गेम लागल, आणि ओरिजिनल गेम माझ्याकडे आहे, बट ना आता ओरिजिनल गेम आणि क्रॅक गेम जर एकाच लॅपटॉपमध्ये राहिला ना तर लय मोठा प्रॉब्लेम येतो रे, म्हणून मी सध्या तो नाही खेळत आता काही. ठीक आहे यार, चला. नाशिकला मी आता परफेक्ट थोडी सांगेल यार मी नाशिकला कुठं राहतो. मी असं समज की ना त्र्यंबकेश्वरचा जो रोड येतो ना, तुला डेमोक्रेसी हॉटेल माहिती का? डेमोक्रेसी, तिथे राहतो, डेमोक्रेसीच्या आसपास. ओके, महाराणा प्रताप. अरे विषय आहे का भाऊ, करू ना, नक्की करू आपण. ओके, खर्च लई लागतो रे त्याला, पैसे लागतात यार, असा विषय आहे. म्हणजे लाईव्हला थोडं जॉईन व्हा ना यार, काय करताय यार तुम्ही. ओके, इथं सुरुवात करू आपण. तर सुरुवातीला मला खालचा एक बेस तयार करायचा आहे. तर बेससाठी आपल्याकडं आहे काहीतरी, मी होते माझ्याकडे यार ब्लॉक्स होते काहीतरी. ओके, हे बघा, हे भिंती वगैरे असतात आपल्यावाल्या. बेससाठी काय घेऊ यार, एक काम करू का? हां, हे मस्त आहे रे. हे बघा ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅकमध्ये बनवायचं का शोरूम का असं व्हाईटमध्ये बनवायचं, सांगा बरं काय करायचं. हे पण ठीक आहे, फक्त इथं कोणत्या गाड्या नको यायला रे, असा विषय आहे. बस असा चांगला एक जबरदस्त असा बेस बनवतो इथं, असा वाला. इथं सेट करावं लागेल मला. बस, मी ऑलरेडी इथं ना एक शोरूम बनवलं होतं रे, बट मग ते थोडंसं विषय होऊन गेला त्याचा, फाईल डिलीट होऊन गेली होती. अरे यार, ह्या शोरूमचा काहीतरी दुसरीकडे चालणार आहे यार. ठीक आहे, चला काय हरकत नाही. याला मी आता कॉपी करतो असं, याला अटॅच करेल मी यालाच. ओके, आता बघा असं याला आपण असं वरती उचल, ए नाही रे, सॉरी सॉरी, एक सेकंड, चुकी झाली चुकी झाली, याला डिलीट करायचं आहे. माझा PC भाऊ लेनोवो आहे, लेनोवोचा आयडिया पॅड आहे माझा लॅपटॉप, नाव आहे त्याचं वालं. बाकी ठीक आहे. काय करायचं होतं मला, हां याला वरती करायचं थोडंसं, असं याला वरती करतो. शोरूम बिरूम मोड वगैरे मी कसे वापरतो ते बघा बरं का तुम्ही, म्हणजे कसं तुम्हाला पण जर इच्छा असेल करायची तर तुम्ही पण करू शकतात. छोटं बनवायचं मोठं बनवायचं रे, एक काम करतो, पास येतच राहू देतो असंच, आणि याला कॉपी करतो असा. अरे धन्यवाद भाऊ, धन्यवाद प्रसाद SKST. अरे विषय काय यार, आपण म्हणजे ना नॉर्मल, तुम्हाला पण माहिती आहे यार, आपण काही नॉर्मल गोष्टी नाही करत, है का नाही. आता बघा याला ना असं इकडं, याला सेम असंच गोष्टी असते याला, इकडं असं फिरवतो मी. हे पण ना भाई मोड वगैरे वापरायला ना एवढे कष्ट करावं लागतात ना रे. हे बघा आता यांचे लेवल मला मॅच करावं लागेल. बघा एक खाली एक वरती झालेलं आहे, तर बास ओके. पण तरी मला अजून यांच्याकडं थोडंसं इकडं करावं लागणार आहे. ओके झालं. हे बघा भाऊपेक्षा प्रवेश करायला पाहिजे होता यार. पक्ष प्रवेश होणार ना भाऊ आपल्या GTA 5 मध्ये होणार आहे ना मग, ऑलरेडी झालाय आपण पक्ष प्रवेश मध्ये नाही का भाई. ओके एवढं बास का. इथं ना इथं थोडासा प्रॉब्लेम झाला रे इथं. बाकी ठीक आहे, करू आपण काहीतरी याच्यात पण. एक विचार करतो होता, ब्लॅक कलर मध्ये नव्हतं घ्यायला पाहिजे आपण. जय Marathi gaming भाऊ, जय Marathi gaming. अरे हे नवीनच आलं भाई, जय Marathi gaming. <laughs> एक नंबर. ओके याला मी कॉपी करतो असं, आणि याला परत अटॅच, नाही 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 असं नाही असं नाही असं नाही, एक थोडं जास्त झालं. ओके असं पुढं आणणार मी याला. भाऊ प्रेसिडेंटसाठी अप्लाय करणार. अरे मग अरे प्रेसिडेंट बिसिडेंट नाही रे भाऊ, सध्या आधी आमदार बनावं लागेल ना भाऊ, हळूहळू जायचं नाही.
हॅलो हॅलो, काही हे काहीतरी सोपं हे, बस ऑब्जेक्ट ॲडजस्ट करते GTA साठी. हा अरे हे सोपं असतं रे, हे याच्यात नाही काय असतं, बट म्हणजे रिअल मोड असतात ना बाबा, ते वाले थोडेसे अवघड असतात. कसं करू यार याला, थोडा फिरवून घेऊ का याला? इकडं असं करतो. असं बास का? बाकी ठीक आहे यार, म्हणजे एवढं तरी. हे वाकडे तिकडे एरिया होऊन जातो रे इथं, म्हणून तसा विषय होतो. पुढे घेऊन घेतो ना याला. ओके बस असा इथं हे मागं ना येण्या जाण्यासाठी रस्ता राहू देतो, म्हणजे कसं दैत्यानी मध्ये आमच्या, म्हणजे काय रे भाऊ, दैत्यानी म्हणजे काय विषय बोलला तू? एक मिनिट, कार्यकर्ता केवढा आहे मोठा आहे बघू दे बरं आपला मायकल भाऊ. इथं थांब. ओके, तर एवढं शोरूम बास का भाई? याच्यामध्ये आपल्याला ऑफिस बिफिस पण बनवायचं आहे ना रे. मग एक विचार करतो, थांबा. ओके, ठीक आहे. अजून थोडासा इकडे एखादं लावला असता ना, ठीक आहे, एखादं लावूनच घेतो आपण. मॅन्युअल नाही रे बाबा, असा इकडं असा फिरून घेतो आणि इकडं असा. अरे इथं थोडीशी गडबड झाली रे. ओके, इकडं लावू आपण काहीतरी, काही हरकत नाही. मस्त आहे, बस का भावांनो? थोडीशी यार ठीक आहे, जाऊ दे. इथल्या याच्यामध्ये आपण ऑफिस वगैरे तयार करू आणि बस मग एवढंच, जास्त काही आपल्याला गरज तर आहे नाही इथं. ठीक आहे, एवढं बास का? टॅप टॅप किती आवाज येत. अरे अरे भावा, विषय काय आहे, हे मॅकॅनिकल कीबोर्ड आहे रे. हे बघ, हे बघ, है ना, याचा असा आवाज येतोच. ते कीबोर्डच तसं आहे रे, मी काय करू. <clears throat> एक सेकंड हा.
बाई मला ॲडजस्ट पण नाही होत आहे तरी इथं असा विषय होता. अरे हे तरी काही नाही. अरे यार कोणाचा तरी रिचार्ज संपला बाबा, इंस्टाग्रामला मेसेज करतो यार तो. काय हरकत नाही भाऊ यार, इथं माझं पण इंटरनेट संपाय बरं असं वाटतंय मला. लाईव्ह बरोबर दिसतंय का नाही यार ते सांगा आधी, काही चुकत तर नाही ना? ओके आता ना इथं एखादं भिंती वगैरे करावं लागेल मला. ओके आता भिंती सुरू करायच्या उभ्या ब्लॅकमध्येच घेऊ आपण, हीच याच्यामध्येच मस्त भिंती वगैरे आणि डेकोरेशन आपण एकदम क्लास करू नाही का. हॅलो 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 भावांनो, थोडासा विषय झाला यार, थोडा इंटरनेटचा काहीतरी विषय झाला माझा.